नाशिक ग्रामीण पोलिसांची कारवाई,एकुण अकरा मोटरसायकलीसह पाच लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद, तीन आरोपींवर मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल. घोटी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहा ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येऊन संशयित आरोपी सागर मोहन माळी, वय वीस वर्ष, घोटी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या इतर साथीदारांच्या मदतीनं नमूद मोटरसायकल व अजून अधिक इतरही मोटरसायकली चोरी केल्याची माहिती उघडकीस आणली आहे. नमूद गुन्ह्यात सागर मोहन माळी, वय वीस वर्ष, राहणार घोटी, तालुका इगतपुरी, भावेश उर्फ बजरंग अर्जुन नाटे, वय अठरा वर्ष एक महिना, राहणार नांदगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, विशाल एकनाथ पोकळे, वय चोवीस वर्ष, राहणार मांजरगाव, तालुका इगतपुरी याला अटक करण्यात आली. सदर आरोपीकडून अकरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. कल्याण, नाशिक येथून चोरी केलेल्या पल्सर दोनशे वीस मोटरसायकल, चार गाड्या स्प्लेंडर, पाच मोटरसायकल डिस्कवर, दोन मोटरसायकल, एकूण अकरा मोटरसायकल असा एकूण पाच लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करतात. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.